नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील शिवा, नवरी मिळे हिटलरला या लोकप्रिय मालिकांनी गेल्या काही महिन्यात प्रेक्षकांचा निरोप घेतल्याचं पाहायला मिळालं. आता या पाठोपाठ वाहिनीवरील आणखीन एक मालिका सर्वांचा निरोप घेणार आहे. या मालिकेचं नाव आहे लाखात एक आमचा दादा. लाखात एक आमचा दादा ही मालिका सध्या वाहिनीवर संध्याकाळी 6 वाजता प्रसारित केली जाते. शेवटचं शूटिंग पार पडल्यावर या मालिकेतील अनेक कलाकारांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या. लाखात एक आमचा दादा मालिकेत सूर्यदादाच्या बहिणीची म्हणजे राजश्री जगताप ही भूमिका साकारणारी अभिनेत्री ईशा संजयने इंस्टाग्रामवर भावूक पोस्ट शेअर करत भूमिकेचा निरोप घेतला. राजश्री जगताप या भूमिकेमुळे ईशा घराघरात पोचली. हे तिचं मालिका विश्वातील पहिलंच काम होतं. मालिकेच्या सेटवर प्रत्येकाशी ईशाचं खूप छान बॉन्डिंग आहे. ईशा भावना व्यक्त करत लिहिते, निस्वार्थी आणि निरपेक्ष प्रेम, संयम, कष्ट करण्याची अमाप ताकद आणि बेधडकपणा मला राजश्रीने शिकवला. खूप काही लिहायचं आहे पण डोळ्यातलं पाणी लिहून देत नाही. कृष्णमातेचा आशीर्वाद पाठीशी घेऊन, आठवणींची ओंजळ भरून, कमाल अनुभव डोळ्यात साठवून पुढच्या प्रवासाला निघते आहे. असं प्रेम कायम असू दे, लवकरच तुमच्या भेटीला पुन्हा येईन, असं ईशाने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. ईशाने या पोस्टसह लाखात एक आमचा दादा मालिकेच्या सेटवरचे सुंदर फोटो चाहत्यांसोबत शेअर केले. यामध्ये मालिकेच्या सेटची संपूर्ण झलक पाहायला मिळते. लाखात एक आमचा दादा या मालिकेचं शूटिंग मुंबई पुण्यात नव्हे तर सातारा वाई या ठिकाणी व्हायचं. ईशाने शेअर केलेल्या या पोस्टवर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत तिला इंडस्ट्रीमधील पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.